प्लॅटफॉर्म फाईलच्या आधारे शेताच्या सीमा काढतो. एकदा प्रदर्शित झाल्यावर शेताचे तपशील सेव्ह करतो. AI नोडवर सॅटेलाइट डेटासाठी वापरकर्ते केवळ त्यांचे स्वतःचे शेत आणि माती अहवाल पाहू शकतात. माहिती आयकॉनवर फिरवल्याने प्रत्येक पॅरामीटरचे तपशील जसे की मूल्य आणि तिथी, निम्न, मध्यम, उच्च आणि अतिशय उच्चमध्ये दिसतात. जर पॅरामीटर्सची स्थिती चांगली असेल तर स्लाइड बारवर
अंतर अहो, पण तरी टनेज 7 फुटाचं अंतर सोडून सुद्धा टनेज 100 प्लस आहे. हा विचार करा ना.
हा आहे कृषी महोत्सवातील ऊस. कृषी महोत्सवामध्ये AI तंत्रज्ञानाने विकसित केलेला हा ऊस आहे. ह्याची उंची वगैरे बघू शकता आणि हा आहे सामान्य शेतकऱ्याचा ऊस. दोन्ही उदाहरणं इथं आहेत. यातून एक दोन प्रकारचे मतप्रवाह होऊ शकतात की बाबा खूप चांगली शेती केली तर अशी होती आणि आडळमडळ केलं तर असं होतं. पण एक विषय आहे, प्रशासन असो, कृषी विभाग असो, राज्यकर्ते असो, ह्या ऊसाला प्रमोट करत असताना ह्या ऊसासाठी येणाऱ्या अडचणीचं मात्र काही करत नाही. आता इथं AI तंत्रज्ञानाद्वारे हा ऊस पिकवला गेला आहे म्हणून तो इतका उंच गेला आहे. ह्याच्यामध्ये प्रशासन, ह्याच्यामध्ये कृषी विभाग, यासोबतच त्या आंतरमशागतीतले फरक, ह्या सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत. मात्र इकडे एका सामान्य शेतकऱ्याचा ऊस आहे, त्याला एवढा खर्च करायला परवडेल का बरं? बरं, हे जाऊ द्या, आपण आज पश्चिम महाराष्ट्रामधल्या बारामती ठिकाणी आहोत. मात्र हाच ऊस बीडला पिकवायचं म्हणलं शक्य आहे का? तिकडं भाव भेटतो 2600 2700, इकडं भाव भेटतो 3300 3200 3100. आणि मग ह्या भावातली जी तफावत आहे, उत्पन्नातला जो फरक आहे, पावसाचा विषय, पाण्याचा विषय, मग ह्या सगळ्या गोष्टी कशा जुळवायच्या? भारतातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन बारामतीत. एखाद्या बिडाला असं मोठं झालं तर लोक शिकतेन बी, पण शिकतेन तर शिकतेन, पाणी कुठून आणायचं आम्ही? आणि या सगळ्या गोष्टीचा विचार व्हावा. थोडा विरोधाभास बी आहे. ह्याचं कौतुकच, ह्याचा अजिबात नकारात्मक विषय नाही आमच्याकडं, ह्याचं कौतुकच असेल. मात्र एवढं करून घ्यायला त्या सगळ्या गोष्टी पण सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुरवल्या गेल्या पाहिजेत. सांगायचं एकच शेवटी, सगळं असलं तर प्रगती होती, पैशाने पैसा येतो असं म्हणतात, तसंच शेतीचं बी आहे. सगळ्या गोष्टी पूरक भेटल्या तर इथपर्यंत येतो, अन्यथा अशी शेती आपली आहे आणि अशी पश्चिम महाराष्ट्राची आहे. बघून घ्या पवार साहेबाची कृपा, लहान या मोठ्या मधव्या.
तुम्हाला माती
धन्यवाद.